तर आपण धर्मानं हिंदू आहोत हे आव्हाड विसरलेत असं म्हणत नितेश राणेंनी जितेंद्र आव्हाडांवर टीका केली आहे. सनातन धर्मानं भारताचं वाटोळ केलं असं वक्तव्य काल जितेंद्र आव्हाडांनी केलं होतं. त्यावरून नितेश राणेंनी आव्हाडांवर निशाणा साधलाय. तर आव्हाडांच्या सनातन धर्माबाबतच्या वक्तव्याचं समर्थन करता का असा सवाल नितेश राणेंनी sharad pawar आणि सुप्रिया सुळेंना विचारलाय.
दाभोळकरचं उदाहरण देखील. सनातन धर्माने भारताचं वाटोळं केलं. sanatan dharma नावाचा धर्मच नव्हता, आम्ही हिंदू धर्माला मानणारे आहोत. ज्या सनातन धर्माने आमच्या शिवरायांना राज्याभिषेक नाकारला, ज्या सनातन धर्मियांनी आम्हाला आमच्या छत्रपती संभाजींना बदनाम करून टाकलं, ज्या सनातन धर्मियांनी महात्मा फुलेंना मारण्याचा, खून करण्याचा प्रयत्न केला, सावित्री माईच्या अंगावरती गोबर, शेण, गोटे सगळं टाकलं, ज्यांनी शाहूंचा खून करण्याचा प्रयत्न केला, डॉक्टर आंबेडकरांना पाणी पिऊ दिलं नाही, शाळेत जाऊ दिलं नाही, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सनातन धर्माविरुद्ध पाऊल टाकत आणि त्यांच्यामुळे बदनाम झालेल्या हिंदू धर्माच्या याच्यात त्यांनी manusmriti जाळली. हा मनुचा निर्माता हा सनातनी परंपरेतनं झाला. त्यामुळे sanatan dharma आणि हे सनातनी विकृत आहेत हे म्हणायला कोणीच घाबरलं नाही पाहिजे.
कधीही तुम्ही कुठल्याही मुसलमान समाजाच्या व्यक्तीला इस्लामबद्दल असं वाईट बोलताना ऐकलं आहे का? कुराणबद्दल असं वाईट बोलताना ऐकलं आहे का? हे सगळे नालायक हे आमच्या हिंदू धर्मामध्येच तयार होतात, जे स्वतःच्याच धर्माला नावं ठेवतात. jitendra awhad विसरून गेलेले आहेत की शेवटी ते पण हिंदू धर्माचेच आहेत. त्यांच्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर ते काही हिंदू सोडून दुसरा धर्म लावण्याची तयारी आहे का? आणि दुसरा प्रश्न मला आदरणीय पवार साहेबांना, सुप्रियाताईंना विचारायचं की त्यांना जितेंद्र आव्हाड यांच्या ह्या वक्तव्याचं त्यांचं समर्थन करताय.